तुम्हा आम्हा सर्वांच्या माईसाहेब यांची आज जयंती आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्यातल्याच आणि कराडला वेणुताई चव्हाण महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर स्वाती सरोदे या आज लाभलेल्या आहेत इथं. माझे मित्र की ज्यांची चाळीस वर्षाची माझी मैत्री आहे, ते कवी, साहित्यिक, पत्रकारही आहेत. जाहिरात क्षेत्रात त्यांचं खूप मोठं नाव आहे, असे महेश कराडकर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मित्र वैभव काका नायकवडी, व्यासपीठावरील विशाखाताई, इतर मान्यवर, माजी अध्यक्ष कांबळे साहेब, आपण सगळे, आपल्या सर्वांचंच मी स्वागत करतोय. या ठिकाणी आजचा कार्यक्रम होताना गेला महिनाभर आम्ही एक आठवण काढत होतो की वाळव्याला आपण बरेच दिवस गेलो नाही. महेशरावचं आणि माझं चाललं होतं की आपण एक दिवशी जाऊन येऊया, की थोडा गॅप पडला. म्हणजे ही एक थोडीशी आतुरता होती आम्हाला की वाटलं की जायला पाहिजे आपण, तर म्हणजे काहीतरी निमित्तानं आपण जाऊया असं वाटलं. तोपर्यंतच काकांचा एक दिवशी फोन आला आणि म्हणाले की असं असं आपण माईंच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेतोय, सरोदे मॅडम येणार आहेत आणि महेशराव तुम्ही यायला पाहिजे. आणि मग तो योग आज या ठिकाणी जमलेला आहे. आज इथलं या वातावरणामध्ये मी फार रमलेलो आहे. वाळव्याला जायचं म्हटलं की मला कधी कंटाळा केलेला नाही. आता काकासाहेबांनी सांगितलं, मुलाखत किती वाजता? पहाटे पाच वाजता. मी सांगलीत, तुम्ही सांगलीत ना केव्हा आला असं विचार करा, तीन वाजता सांगलीत गाडी यायची आणि तिथून मी इकडे यायचो. पाच वाजता, बरोबर पाच वाजता मुलाखत सुरू म्हणजे सुरू. सहा वाजता संपायची. भला मोठा ग्लास गरम दुधाचा, थोड्या वेळानं नाश्ता आणि मग मला परत ते नऊ साडेनऊ पर्यंत मला सांगलीला पोचवायचे आणि मी दहा साडेदहा वाजता माझ्या ऑफिसला जायचो. म्हणजे माझ्या ऑफिसमधली कुठलीही अडचण त्यांनी मला कधी येऊ दिली नाही. कधी रात्री बारा वाजता आलो आणि कधी पहाटे पाच वाजताही आलो. एवढं हे आमचं नातं आहे. एक तीस पस्तीस वर्षापूर्वी लोकसभेची निवडणूक चाललेली होती आणि त्याचा प्रचार कराडच्या लोकसभा मतदारसंघाचा धूमधडाक्यात चालू होता. आणि वाळव्याचा लोकांचा प्रचार म्हणजे काय साधी गोष्ट नाही. तुम्ही विधानसभेला जिवंत सिंह आणलेला होता, त्यामुळे त्याची चर्चा सगळी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर चाललेली होती. लोकसभेच्या निवडणुकीचा धुरळा पण असाच उडलेला होता. आणि मी येडे निपाणीला अण्णांची सभा होती आणि मी त्या ठिकाणी त्यांना भेटायला गेलो होतो. ही त्यांची आणि माझी पहिली भेट होती. आणि या भेटीत तिथे एक विहीर होती, विहिरीवरती भरपूर झाडं होती. अण्णासाहेब जेवण करून बसले होते आणि थोडीशी विश्रांती त्यांची नेहमीप्रमाणे ती विश्रांती झाली आणि मी त्यांची मुलाखत घेतली निवडणुकीच्या निमित्तानं. ही त्यांची आणि माझी पहिली मुलाखत. त्या पहिल्या मुलाखतीपासून मी जवळपास पस्तीस वर्ष त्यांच्या अनेक मुलाखती घेतल्या, अनेक सभा केल्या आणि मी त्यांचा कधी होऊन गेलो मला कळलेलं नाही. की ऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं महेशराव आणि मी प्रसिद्धीचं काम बघत होतो आणि वेगवेगळ्या समित्या स्थापन केल्या होत्या आणि प्रसिद्धी कमिटीचा मी अध्यक्ष होतो. आणि महेशराव माझ्यावरती लेख गोळा करायचे, दैनिकांना द्यायचे, विशेषांक काढायचे, असं बरंच काम होतं. आणि त्या कामासाठी आम्ही आदल्या दिवशी रात्री साडे अकरा पर्यंत आम्ही दोघं बसलो होतो महेशरावांच्या कार्यालयात. साडे अकरा वाजता आम्ही घरी जाणार दोघंही. महेशरावनं म्हणलं, त्यावेळा मोबाईल नव्हते आमच्याकडं, म्हणलं आपण एक असं करूया का, म्हणलं आता साडे अकरा वाजले, बारापर्यंत आपण इथंच थांबूया आणि बरोबर बारा वाजता आपण अण्णासाहेबांना फोन करूया. बरोबर बारा वाजता लँडलाईनवरनं आम्ही अण्णासाहेबांना फोन केला, त्यांचं शुभेच्छा दिल्या. एवढे हसले ते, पहिला फोन आहे म्हणले तुमचा वाढदिवसाचा तुमचा. पहाटेपासून भेटीसाठी रांगा लागलेल्या होत्या. आम्ही ज्या वेळेला सकाळी आलो त्यावेळेला आम्हाला कळलं की शेकडो लोक आम्हाला सांगत होते, अरे तुम्ही दोघांनी पहिलं अभिनंदन केलं, अण्णासाहेब सगळ्यांना सांगतात. एवढा हा जिव्हाळा होता. त्याच्यानंतर आम्ही जेवढे जेवढे कार्यक्रम झाले, ज्या ज्या चळवळी झाल्या, मग किनीची परिषद असेल, साराबंदीची चळवळ असेल, त्याच्यानंतर इथल्या स्थानिक जेवढ्या म्हणून आहेत, पाणी पुरवठ्याच्या असतील, कष्टकऱ्यांच्या आहेत, श्रमिकांच्या आहेत, धरणग्रस्तांच्या चळवळी तर मी एवढ्या पाहिल्या की धरणग्रस्त सगळे येऊन कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन थांबायचे, मोर्चे मोठेच्या मोठे निघायचे, अख्खं सांगली शहर बघत राहायचं ते मोर्चे. आणि त्या मोर्चामध्ये अण्णासाहेबांच्या बरोबर माईसाहेब सुद्धा असायचे.
आणि मग तिथून आमचा परिचय सारखा वाढत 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 वाढत. ही काही साधी गोष्ट नाही की गुरुंगवाड्यासारख्या गुरुंगवाडीसारख्या ठिकाणी जे सधन गाव आहे तिथं जन्मलेल्या माईसाहेब त्यांना दुष्काळ माहीत असणं तसं शक्य नव्हतं, पण इथं सगळंच होतं. धरणग्रस्तांची चळवळ होती, कामगारांची होती, दलितांची होती, साहित्याची होती, कुठली नव्हती. आणि म्हणून ती तेरा दुष्काळी तालुक्यांची सर्वात मोठी चळवळ आटपाडीच्या पाणी परिषदेची त्यांनी उभा केली होती. आणि आटपाडीची पाणी परिषद म्हणजे काय आहे, मला वाटतं तिथं येणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे, तरी पण मी आठवण करून देतो की रखरखीत ऊन, जवळपास एक झाड नाही आहे, भवानी भवानी मैदान म्हणून ते प्रसिद्ध आहे, स्टेज मोकळं, वरती काही छप्पर नाही आहे. मग निळू फुले असू देत, राज बब्बर असू देत किंवा गणपतराव देशमुख साहेब असू देत, कुणीही असू देत, कुठलाही माणूस आला तर तो रखरखत्या उन्हातच बसायचा. आणि अण्णासाहेबांच्या शेजारी माईसाहेब त्या भर उन्हात डोक्यावर पदर घेऊन बसलेले असायचे. अण्णासाहेबांचा प्रत्येक क्षेत्रात अभ्यास होता, पण माईसाहेब त्यांच्याबरोबर राहून त्यांनी सगळ्या क्षेत्रांचा अभ्यास केला होता. आणि तो अभ्यास एवढा मोठा की त्यांची भाषणं ऐकत राहावीत असं वाटायचं. किती मोठा अभ्यास! आणि काय तुम्हाला मी वेगळं सांगायला नको, आवाज खणखणीत, उच्चार अत्यंत स्पष्ट. एखादा अवघडातला अवघड शब्द सुद्धा तो किती सोपा असतो तो त्यांनीच सांगावा, एवढं सोपं त्यांचं वक्तृत्व होतं. भारावून जायचो आम्ही. आणि कार्यक्रम कितीही मोठा असू द्या, त्यात त्या अत्यंत करारीपणानं, स्पष्टपणानं आणि अभ्यासानं बोलायचे. आज आपण जे देशभर किंवा महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत आपण बोलतोय, जे आपण पाहतो, पाहू नये ते पाहतोय, वाचू नये ते वाचतोय, अशा काळात माई काय बोलले असत्या, त्याला जाहीररित्या फाशी द्या म्हणले असत्या. एवढं कणखरपणा त्यांच्यामध्ये मुळातच तयार झालेला होता. म्हणजे लहानपणापासूनच त्यांनी अभ्यासाची एक सवय लावून घेतली होती. कुठलाही विषय असू द्या, त्याच्यावरती खोलवर जाऊन आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यावर बोललं पाहिजे. एखादा कार्यक्रम संपला की त्या स्टेजवरच बसलेल्या असायच्या. मग आम्ही सगळ्यांची भेट झालेली असायची बाहेर, आम्ही सगळा मित्र बरोबर इथं तयार झालेला. पण महेशराव आणि आम्ही मग राजेश माईसाहेबांना भेटायला म्हणून आम्ही व्यासपीठावरती जायचो. तिथे गेल्यानंतर त्या चौकशी करायच्या, कधी आलाय, जेवण खाणं झालंय की नाही असं.
कधीतरी महेशरावांच्या घरीच आमची भेट व्हायची. ह्या अशा भेटीतून आम्ही एवढा जिव्हाळा निर्माण झालेला होता की खूप काही जिव्हाळा होता. तुम्हाला सांगतो की अण्णासाहेब म्हणजे एक घोंगावतं वादळ होतं स्वातंत्र्य संग्रामातलं. क्रांतिसिंह नाना पाटील, जी डी बापू लाड हे एकूणच सगळे स्वातंत्र्य सैनिक, ह्याचा इतिहास वाळवेकरांना सांग नवीन काय सांगायची गरज नाही आहे. वाळवा त्यात अग्रभागी होता, शिराळा अग्रभागी होता आणि त्यानंतर कराड सुद्धा अग्रभागी होता. आणि या ठिकाणी जे वातावरण तयार झालं होतं तसं वातावरण मला वाटतं महाराष्ट्रात किंवा देशात अन्यत्र कुठं असेल असं वाटलं नाही मला. या चळवळीतनं या घोंगावणारं हे वादळ, त्या वादळाबरोबर संसार करणं एवढं सोपं नव्हतं, पण त्यांच्याबरोबर त्यांनी हा संसार केलेला आहे आणि कुठेही त्या कमी पडलेल्या नाहीत. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चळवळीच्या बरोबर राहून त्यांनी कुटुंब सांभाळले. अण्णांनी कुठं कुटुंब सांभाळले? माई व्यासपीठावरनं सांगायचं की नायकवडी चळवळीत नायकवडीच म्हणायचं आणि आम्ही सगळं हे खाली बघत राहायचं. एवढं सामर्थ्य, एवढी सहनशीलता त्यांच्यामध्ये होती. महिलांनी उभं राहिलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे, निर्भीडपणानं बोललं पाहिजे, हे धाडस सुद्धा त्यांनी त्यांच्यामध्ये निर्माण केलेलं होतं. आणि त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जे काम केलं ते मुलींना घडवण्याचं काम केलेलं आहे. एक प्रसंग थोडक्यात सांगतो की मी त्यांचं इच्छापूर्ती हे प्रवास वर्णन वाचलं, आधी वाचलं होतं आणि आत्ताही आज कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा ते वाचून पाहिलं. तर त्याच्यातली संवाद जे त्याच्यामध्ये त्यांनी लिहिले किंवा एकूणच प्रवास वर्णन त्यांनी जे लिहिलेलं आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये पती पत्नी मुलं यांच्यामध्ये जो संवाद घडतो त्या पद्धतीचा तो संवाद आहे. त्या संवादामध्ये एक वाक्य असं आहे की अण्णासाहेब रशियाला निघालेत, तयारी चालू आहे, कामगारांच्या अण्णांच्याकडे पैसेच नसायचे, रशियाला जायला पैसे कुठून गोळा करायचे, कर्मचाऱ्यांच्याकडून आणि कुठून आणि कुठून, असं जुळवाजुळव सुरू झालेली आहे. हे माईसाहेबांना कळालं, एकटेच चालले. माईसाहेबांनी सांगितलं, एक दिवशी ऑफिसमध्ये बसले होते, समोर येऊन बसल्या आणि त्यांचं बोलणं संपल्यानंतर म्हटल्या की मी का आले माहिती आहे का?
क्षणभर गप्प बसले आणि म्हणाले, थोडं हसले आणि म्हणाले, मला माहिती आहे तुम्हाला रशियाला यायचं आहे. ते म्हणले हो, मग काय तयारी केली आहे? ते म्हणाले की अण्णासाहेब म्हणाले की आत्ता तुम्ही नको, पुढच्या वेळा बघू. म्हणजे पुढच्या वेळा म्हणजे पुन्हा बघू असा त्यांचा शब्द आहे तो, पुन्हा बघू. तर माईसाहेब म्हणाल्या, पुन्हा नाही, आत्ताच, आत्ता येते पण पुन्हा मी येत नाही, असा त्यांनी डाव टाकला. आणि मग तेवढ्यावरही अण्णा बसले नाहीत. त्या दिवशी त्यांना होकार मिळालेला नाही. मग त्यावेळच्या अण्णासाहेबांच्यावर काम करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून त्यांना पुन्हा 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 निरोप टाकले, निरोप पाठवले, पण त्या निरोपालाही उत्तर नाही. आणि मग त्यांनी काय केलं की ह्या सांगाव्यावरनं ते ऐकत नाहीत म्हणल्यानंतर चिठ्ठीचा प्रयोग केला आणि चिठ्ठी पाठवायची, मला रशियाला यायचं आहे, मला रशियाला यायचं आहे. तरीही काही उत्तर नाही. पुन्हा मग एक दिवशी अण्णासाहेबांचा निरोप आला, जर रशियाला यायचं असेल तर त्याला पासपोर्ट तयार करायला लागतो आणि पासपोर्टसाठी फोटो लागतात, ते फोटो तेवढे काढून घ्या. इथं माईसाहेब जिंकल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर त्या रशियाला जाऊन आल्या. गंमत अशी आहे की माणसं, आत्ताची माणसं कोण रशियाला जाऊन आले असतील, सिंगापूरला जातील, दुबईला जातील, जगभर फिरून येतील आणि सांगतील काय तुम्हाला, हे मी रशियाला आहो, काय सिंगापूरला काय स्वच्छ आहेत रस्ते, दुबईला काय शिस्त आहे, वाहतुकीची शिस्त आहे, आपल्याला काही पण नाही आहे, हे सुंदर आहे, ते सुंदर आहे, ते सुंदर आहे, हे सगळं सांगत असतो आपण. माईसाहेबांनी संपूर्ण रशियाचा दौरा, त्याची टिपणं काढली, जाताना काय काय तयारी केली, कुठल्या गाडीत मी बसले, कसे गेले मुंबईपर्यंत, मुंबईतनं विमानतळावर दिल्लीला कसे गेले, विमानात बसल्यानंतर ते विमान कसं होतं, ती हवाई सुंदरी कशी होती, तिनं जेवण कसं आणून दिलं, चहा दिला, काय काय दिलं, बेल्ट बांधला, इथं पासून त्या विमानाची रचना पण त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि विमान कुठल्या तीन प्रकारचे विमान असतात त्याचा पण त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि रोज जिथं जिथं जे पाहिले ते त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तिथली भाषा, तिथली संस्कृती, तिथलं राजकारण, तिथलं समाजकारण, महिलांच्या विषयी तिथं काय काय वातावरण आहे, तिथल्या महिलेला नाही म्हटलं तर दीडशे दिवसापर्यंत प्रसूतीची रजा मिळते आणि नोकरी करत करणाऱ्या त्या महिलेला निम्मा पगार पण मिळतो. आपल्याकडे काय आहे, असं तुलनात्मक त्यांनी ते लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, तिथल्या शाळांची शिस्त कशी आहे, कसं शिक्षण दिलं जातं, मुलांच्यावर किती दप्तराचा ओझा ओझं टाकलं जातं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तिथलं पीक पाणी आहे, तिथल्या इमारती आहेत, काय नाही असं नाही आहे. सगळ्या गोष्टींचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये आहे. आणि मग त्यांनी शेवट असा केला त्या पुस्तकाचा की म्हणजे हे सगळं आम्ही बघितलं, आणखी काही देश पाहिले, पण भारत हा भारत आहे. भारत हा इतका निसर्गसंपन्न आणि एवढा देखणा आहे, एवढी संपत्ती त्याच्यामध्ये आहे की ती संपत्ती अन्य कुठल्याही देशामध्ये नाही आहे, ती भारतामध्ये आहे. पण आपल्यातल्याच लोकांनी आपल्या देशाला हीन दर्जा दिलेला आहे, याची खंत मात्र त्यांनी व्यक्त केलेली आहे. तिथं त्या पुस्तकाचा शेवट त्यांनी केलेला आहे. एक तीस पस्तीस वर्ष अण्णासाहेबांच्याकडे येताना माईंचा सहवास लाभला, त्यांचे विचार ऐकायला मिळाले, त्यांची त्यांचं काम पाहायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं महेशराव त्यांच्या जवळचे होते, राजा त्यांच्या जवळचा होता, तसं मी सुद्धा त्यांच्या जवळचा होऊन गेलो. मगाशी काकासाहेबांनी उल्लेख केला, फक्त आणि फक्त मी एकटाच मुलाखती घेतो. ऐंशीव्या वाढदिवसाला सांगली आकाशवाणीवरून कुणी मुलाखत घ्यायची असा प्रश्न आला. अण्णासाहेबांकडे अनेक लोक आले, मुलाखत दिली नाही. मग तोडगा काढला, अशोकराव घोरपडे घेत असतील तर मुलाखत, मी ती मुलाखत घेतली आणि तीच तुम्ही सगळ्या संपूर्ण वाळवा शहरामध्ये ती त्या दिवशी ऐकवली आणि दर स्मृती दिनालाही आपण ऐकवतो तीच मुलाखत. ज्यावेळा आटपाडीला एक पाणी परिषद झाली होती त्याचा एक उल्लेख करतो आणि मी शेवटच्या टप्प्याकडे येतो. शहाण्णव सत्त्याण्णवची परिषद असावी की जवळपास एक लाखाच्या जवळपास माणसं जमा झालेली होती आणि माझ्याबरोबर हरिशंकर नावाचा एक फोटोग्राफर होता. त्या काळी अद्ययावत कॅमेरे नव्हते आणि एवढी गर्दी कॅमेऱ्यात कशी कव्हर करायची असा प्रश्न होता आमच्यासमोर. मग ते या कोपऱ्यातनं या कोपऱ्यापर्यंत एक फोटो, या कोपऱ्यातनं या कोपऱ्या झाडापर्यंत एक फोटो, या पोलपासून इथपर्यंत एक फोटो, असे पाच सात फोटो काढले आणि ते व्यवस्थित रात्रभर त्या माणसानं जोडले. जणू काही तो एकच फोटो आहे असं वाटावं. आता तो एकच काढता येतो, त्यावेळी काढता येत नव्हता. अण्णासाहेब बोलतायत आणि समोर ती अखंड गर्दी आहे लाखाभराची.
तोच तो फोटो आपण व्यासपीठावरती लावतोय. चळवळीच्या कुठल्याही कार्यक्रमात आपण जातो तो. म्हणजे आम्हाला सुद्धा अण्णासाहेबांचं एक कार्य आहे, माईसाहेबांचं एक कार्य आहे, त्याचं कौतुक वाटायचं. हुतात्मा पॅटर्न लोकप्रिय करण्यासाठी मला खूप आवडायचं, खूप आवडायचं. आणि आवडायचं याला कारणही असं होतं की मी सातत्यानं दुष्काळावरती लिहायचो, सिंचन योजनांच्यावर लिहायचो. ताकारी, टेंभू आणि म्हैसाळ त्या योजना मी वीस वेळा पाहिलेल्या आहेत. स्टार्ट एंड, नदीपासून शेवटपर्यंत वीस वेळा मी पाहिलेल्या आहेत आणि त्याचा अभ्यास केलेला आहे. मग चळवळीमध्ये त्याचा एक सर्वे मांडायचा होता आणि तो सर्वे मांडताना एक तीन चार लोक माझ्याबरोबर दिले, काही प्राध्यापक तुमच्यातले होते, काही शिक्षक होते आणि एक फोटोग्राफर, एक व्हिडिओग्राफर अशी माणसं माझ्याकडे दिली होती. आणि त्या समितीमध्ये मी होतो. एक पाच सहा दिवस त्या सगळ्या योजना, आम्हाला गाडी दिली होती, जेवण भाकरी असायच्या बरोबर, तिथं वाटेत जेवायचं आणि तो सगळा सर्वे करून आम्ही अण्णासाहेबांच्या समोर मांडला. तुमच्या संचालक बोर्ड आणि त्या पाणी परिषदेमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या समोर त्याचं प्रेझेंटेशन करायची संधी मला मिळाली. एवढा जीव या वाळव्यावरती वाळवेकरांनी माझ्यावर टाकलाय आणि म्हणून मलाही ह्या वाळव्यात समरस व्हायला खूप आवडलं. माझ्यानंतर महेश कराडकर बोलणार आहेत, सरोदे मॅडम बोलणार आहेत, त्यामुळं मी तुमच्या घरचा असल्यामुळं एवढंच बोलतो. असाच रूप राहावा, सहवास राहावा अशी इच्छा व्यक्त करतो. माईसाहेबांना मनापासून श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
धन्यवाद.